श्री स्वामी समर्थ मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण demand and supply इफेक्टिव्हली कसं आयडेंटिफाय करायचं तीन सिंपल स्टेपमध्ये डिस्कस करणार आहोत. मित्रांनो, तुम्ही ऐकलंच असेल की चार्ट वरती हिस्ट्री रिपीट होते, राईट? आणि ते हिस्ट्री रिपीट होताना आपण त्याला कॅच करून कशा पद्धतीने प्रॉफिटेबल ट्रेड आयडेंटिफाय करायचे ते डिस्कस करूया, राईट? इथे मी स्टॉक्स आणि बँक निफ्टी, निफ्टी सगळीकडे डिस्कस करणार आहे, जेणेकरून तुमची प्रॅक्टिस होणार, राईट? सिम्पली आधी डिस्कस करूया की हिस्ट्री कशा पद्धतीने आयडेंटिफाय करायचं, ते कुठून रिपीट होते आणि ट्रेड कसा प्लॅन करायचा. तर तुम्ही इथे बघू शकता, तुमच्या समोर मी चार्ट ठेवलेला आहे. इथनं एक क्विक अपमूव्ह आलेला आहे आणि प्राइस चांगली वरती फेकली गेलेली आहे. याचा अर्थ काय होतो मित्रांनो, की इथनं डिमांड आलेली आहे चार्ट वरती, राईट? आता ही काय झालं, ही झालं हिस्ट्री. हिस्ट्री म्हणजे काय होतं मित्रांनो, चार्ट. चार्ट जे पण कॅन्डल्स दिसतात किंवा चार्ट दिसतात ते हिस्ट्री आहे, पास्ट आहे, क्रिएट झालेलं आहे, पण ते हिस्ट्री रिपीट होतं, राईट? तेच आपण इथे आयडेंटिफाय करू. आपण आधी समजलो की ही हिस्ट्री आहे, राईट? आता मी तुम्हाला दाखवतो की ही हिस्ट्री कशा पद्धतीने रिपीट होतं. नंतर आपण स्टेप बाय स्टेप डिस्कस करूया की याला आपण युटिलाइज कसा करायचं ट्रेड करता. आता बघा, इथं काय झालं, एक क्विक मूव्ह आला, म्हणजे काय झालं, डिमांड आलेली आहे. अगर आपण स्टॉक मार्केटच्या भाषेमध्ये समजून घ्यायचं आहे तर इथनं काय झालेलं आहे, डिमांड आलेली आहे. सो हिस्ट्री इथे मिळाली आपल्याला, स्टॉक वरती गेला. आता ही हिस्ट्री रिपीट होणार, राईट? तर आपण इथे काय केलेलं आहे, एक डिमांड झोन मार्क केलेला आहे. आपण इथे बघूया हिस्ट्री कशी रिपीट होते. ते बघितल्यानंतर तुम्हाला कळणार की हिस्ट्री रिपीट आणि हिस्ट्री यातला डिफरन्स काय आहे. तुम्ही बघा, इथे आपण हिस्ट्रीला मार्क कन्सिडर करून झोन मार्क केला आणि हिस्ट्री कशा पद्धतीने रिपीट होते बघा. प्राइस टॅप झालेली आहे झोन मध्ये, डिमांड झोन आहे, कारण की हिस्ट्रीमध्ये काय आलेलं आहे, डिमांड आलेलं आहे आणि प्राइस वरती गेलेली आहे. तुम्ही असं नको समजू की मी इथे प्ले करून दाखवत आहे, राईट? मी हा ट्रेड आज शेअर केलेला आहे टेलिग्राम चॅनलमध्ये, तुम्ही जाऊन बघू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल. सो आपण आता इथे समजलो की हिस्ट्री काय आहे. हिस्ट्री काय आहे, हा एक स्ट्रॉंग अपमूव्ह हिस्ट्री आहे. आता आपल्याला समजायचं आहे की ही हिस्ट्री कुठून क्रिएट झालेली आहे, ओरिजिन पॉइंट कुठला आहे. सो ओरिजिन पॉइंट कुठला असतो, वॉर कॅन्डल, राईट? आता ही वॉर कॅन्डल समजून घ्या. वॉर कॅन्डल कशाला म्हणतो आपण, यालाच बेस कॅन्डल पण म्हणतो. वॉर कॅन्डल म्हणजे काय की ज्याची बॉडी छोटी असते आणि वीक मोठे असतात.
आणि ही ग्रीन किंवा रेड कुठल्याही कलरमध्ये असू शकते. इथे बघा तुम्ही, तुम्हाला दिसत असेल इथे जी बेस कॅन्डल म्हणजे वॉर कॅन्डल आहे ती ग्रीन कलरमध्ये आहे, बॉडी छोटी आहे आणि वीक मोठे आहे. काय होतं इथे? बायर्स आणि सेलर्स काय करतात? वॉर करतात, फाईट करतात, युद्ध करतात. आणि त्यानंतर इथे काय डिसिजन निघालेला आहे चार्टवरती की प्राइस वरती फेकल्या गेलेली आहे. म्हणजे इथे बायर्स आणि सेलर्सचं युद्ध झाल्यानंतर प्राइस अपमूव्ह गेलेली आहे. सो काय म्हणू शकतो आपण की Demand आलेला आहे चार्टवरती. सो आपल्याला काय करायचं आहे? सिंपल, या वॉर कॅन्डलला आपण झोन मध्ये टाकून देऊया आणि Demand Zone मार्क करूया. फक्त एकच बेस कॅन्डल आहे इथे, तुम्ही बघू शकता. याआधी माझे जे जुने व्ह्युअर्स आहे त्यांना माहित आहे की ही ड्रॉप कॅन्डल आहे. हे वॉर, Drop, Base, Rally काय असतं यावर डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे मी. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल, बघून घ्या मित्रांनो. कॉन्सेप्ट खूप चांगला आहे. जर तुम्ही बिगिनर्स असाल तर व्हिडिओला रिपीट करून बघा, तुम्हाला कळणार की कॉन्सेप्ट. इवन मी प्लेलिस्टच्या लिंक पण डिस्क्रिप्शन मध्ये टाकलेल्या आहे, पूर्ण प्लेलिस्ट बघा आणि समजून घ्या कॉन्सेप्ट काय आहे. आज तर तुम्हाला यात सिम्पली आहे एका व्हिडिओमध्ये समजूनच जाणार की कशा पद्धतीने Demand Supply आयडेंटिफाय करते. सो मी काय केलं, बेस कॅन्डल आहे, एकच बेस कॅन्डल आहे इथे मित्रांनो. इथे पण बेस कॅन्डल आहे बघा, इथे पण बेस कॅन्डल आहे, वीक मोठा आणि बॉडी छोटी. इथे पण वीक कॅन्डल आहे, वीक मोठे बॉडी छोटी. पण मी इथे झोन मार्क नाही करत आहे कारण की मला हिस्ट्रीमध्ये इथे इतका इंटरेस्ट नाही आहे, जो की इंटरेस्ट मला इथे आहे. सो मी या बेस कॅन्डलला यूज करून इथे Demand Zone मार्क केलेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकता झोन मार्क केल्यानंतर आपल्या झोन मध्ये प्राइस टॅप झाली आणि तुम्ही बघा की किती हँडसम आपल्याला इथे रिवॉर्ड मिळालेला आहे. जर तुम्ही कॉन्सेप्ट व्यवस्थित समजून अप्लाय करता तर नक्कीच तुम्हाला प्रॉफिटेबल ट्रेड मिळणारच. घाई करायची गरज नाही, कॉन्सेप्ट समजून घ्या. 1:6 चा रिस्क रिवॉर्ड मिळालेला आहे, राईट. अगेन डिस्कस करूया आणखी एक्झाम्पल. मारिको हा पण मी शेअर केलेला आहे टेलिग्राम चॅनलमध्ये, तुम्ही जाऊन बघून घ्या, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे. सो इथे मी आधी हिस्ट्री बघा, इथे पहिलं काय करायचं, हिस्ट्री आयडेंटिफाय करायचं. सो मी काय करणार, इथे हिस्ट्री आयडेंटिफाय करणार. बघा इथनं काय झालं, इथनं इथे मला इंटरेस्ट आहे, इथनं प्राइस अशा पद्धतीने क्विकली अप मूव्ह झालेली आहे, म्हणून मला या जागेवरून ओरिजिन काय दिसतो तर ही जागा, राईट. मग आपल्याला ओरिजिन मध्ये काय शोधायचं आहे तर फक्त बेस कॅन्डल. बेस कॅन्डल काय असतं, ज्याची बॉडी मोठी आणि वीक छोटे. सो मी काय करणार, इथे बेस कॅन्डलला झोन मध्ये टाकून देणार.
आता इथनं काय आहे, हिस्ट्रीमध्ये डिमांड आलेली आहे, म्हणून हा आपला Demand Zone होणार, राईट. आता हा Demand Zone झाला तर आपल्याला एंट्री आणि SL मिळणार, राईट. ट्रेड कसं प्लॅन करायचं ते पण इथे सांगत आहे मी, तिसरी स्टेप. सो वरची लाईन काय झाली, 593.35 एंट्री झाली आणि 589.60 स्टॉप लॉस झालेला आहे. अशा पद्धतीने आपण इथे Demand Zone मार्क केला. हा मित्रांनो कॉन्सेप्ट जो आहे ब्रेकआउट नाही आहे, पुलबॅक, रिट्रासमेंट किंवा रिटेस्ट, म्हणजे पुन्हा प्राइस इथे येणार. आता कॉन्सेप्ट काय बोलतो, Demand Zone मार्क केल्यानंतर इथे प्राइस टॅप करणार आणि आणखी वर जाणार. सो याला रिट्रासमेंट म्हणतो आपण. वेट करतो आणि ट्रेडिंग करता वेटिंग इम्पॉर्टंट असतो. इथेच लोक चुकतात. लोक जेव्हा बघितलं तेव्हा मार्केटमध्ये डुबकी मारायचं बघतात आणि जे पण मेहनतीने पैसा कमावतात ते डुबून देतात. आणि ब्रेकआउट मध्ये हा कंट्रोल येत नाही, पण आपल्याला रिट्रासमेंट आणि पुलबॅक कॉन्सेप्ट जर यूज केला, जो आपण आज डिस्कस करत आहे, त्याने हा कंट्रोल येतो. तुम्हाला जर माहित आहे की इथे एंट्री आहे तर सो तुम्ही इथे थांबणारच, पर्यायच नाहीये, राईट. आणि नंतर वरती गेल्यावर प्रॉफिट बुक करणार. अशा पद्धतीने इमोशनल कंट्रोल पण आपला या कॉन्सेप्टने येतो. सो आपण काय केलं, Demand Zone मार्क केला. आता आपण इथे बघूया, प्ले करून दाखवतो, राईट, की कशा पद्धतीने आपला ट्रेड एक्झिक्यूट होतो. तुम्ही बघा, वरची लाईन आहे आपली एंट्री लाईन, खालची लाईन आहे आपला स्टॉप लॉस लाईन आणि हा आपला Demand Zone झालेला आहे. सर चला बघूया, राईट. प्राइस मूव्ह करत आहे आपल्या झोनकडे, टॅप झालेली आहे आणि आपल्या डायरेक्शनने म्हणजे वरती जायला हिस्ट्री रिपीट करत आहे. बघा तुम्ही, वरती जायला ही रेडी झालेली आहे. सो अशा पद्धतीने इथे तुम्ही बघू शकता, बघा इथे अशा पद्धतीने चार्टवर हिस्ट्री रिपीट झालेली आहे. बघा इथनं पहिल्यांदा वरती गेली, हिस्ट्री क्रिएट झालेली होती आणि इथनं रिपीट झालेला आहे. सो आपण इथे ट्रेड घेतला 1:3, आपल्याला इथे रिस्क रिवॉर्ड, जो की इंट्राडे करता हँडसम रिस्क रिवॉर्ड आहे. मित्रांनो 15 मिनिट टाइम फ्रेम आहे, कधी टाइम फ्रेम मध्ये मी डिटेल व्हिडिओ घेऊन येणार, राईट. सो तुम्ही इंट्राडे करता याला यूज करू शकता. इव्हन स्विंग ट्रेड्स पण टाइम फ्रेम नुसार तुम्ही हा कॉन्सेप्ट वापरून आयडेंटिफाय करू शकता. सो इथे आपण अशा पद्धतीने आता ऑर्डर कुठला टाकायचा आणि काय इथे डिस्कस करूया आपण. आता इथे आधी आपण पहिली स्टेप फॉलो करूया की हिस्ट्री कशा पद्धतीने आयडेंटिफाय करायची, राईट. तुम्ही बघू शकता इथनं एक क्विक अपमूव्ह आलेला आहे. खूप पुष्कळ चांगली अशी हिस्ट्री चार्टवर क्रिएट झालेली आहे. सो दुसरी स्टेप आहे ओरिजिन कुठे आहे, त्याला आपण सोर्स पण म्हणू शकतो. तर ओरिजिन करता आपल्याला बेस कॅन्डल शोधावे लागतात. इथे तुम्ही बघू शकतात 1 2 3 3 बेसेस आहे, राईट. बेसेस किती पण असू शकतात. कसं सेग्रिगेट केलं मी, त्याच्या आधी हे ड्रॉप कॅन्डल आहे. ड्रॉप कॅन्डल काय आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक मिळेल, राईट. ही ड्रॉप कॅन्डल आहे, म्हणून मी काय कन्सिडर करणार की हे वॉर आहे. 1 2 3 बेसेस म्हणजे वॉर झालेला आहे बायर्स आणि सेलर्स. नंतर काय करायचं आपल्याला, इथनं डिमांड आलेली आहे, म्हणजे इथनं काय झालंय, डिमांड आलेली आहे, तर आपल्याला काय मिळणार, Demand Zone मिळणार. आपण रिट्रासमेंट पुल बॅक ट्रेडर आहे.
सो मी काय करणार, इथे Demand Zone मार्क केला आणि मला आता माहित आहे की ज्यावेळेस पुन्हा आणखी प्राइस इथे टॅप करेल, राईट, सो इथनं वरती जाईल, राईट. सो चला मग काय करायचं आपण बघूया. इथे पण मी तुम्हाला सॉरी प्ले करून दाखवतो, राईट. आता इथे तुम्ही समजून घ्या, एक मिनिट हा, सॉरी हा, एक मिनिट. चला हा चला इथे बघूया आपण, तुम्हाला समजलं पाहिजे म्हणून प्ले करत आहे मित्रांनो. तसं तर मी युट्यूबमध्ये दिलेलंच आहे, मार्केट ओपन होण्याच्या आधी मी या लेवल सगळ्या युट्यूबमध्ये शेअर करतो, असं शेअर नाही करत, राईट. मार्केट होण्याच्या आधी शेअर करतो, तुम्ही जाऊन बघा, युट्यूब चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल, राईट. हिस्ट्री आयडेंटिफाय केली, बेसेसला वॉर कॅन्डलला आपण झोन मध्ये टाकलेला आहे. आता ही प्राइस आपल्या झोनकडे अप्रोच करत आहे, तर एंट्री प्राइस काय आहे 1166.20 आणि स्टॉप लॉस काय आहे 1160.80. आपण काय करायचं, लिमिट ऑर्डर प्लेस करायचा, लिमिट ऑर्डर प्लेस करायचा आणि वेट करायचा की प्राइस आपल्या झोनमध्ये, लिमिट ऑर्डर टाकला की तुमचा ऑर्डर एक्सचेंजला गेला, राईट. सो ज्यावेळेस प्राइस तुमच्या झोनकडे अप्रोच करणार, तो आपण बघूया इथे, बघा इथे प्राइस काय करत आहे, झोनकडे अप्रोच करत आहे, टॅप होण्याला रेडी आहे, तुमचा ऑर्डर आता एक्झिक्यूट झालेला आहे आणि प्राइस आपल्या डायरेक्शनने मूव्ह होत आहे. तुम्ही बघू शकता ऑरो फार्मा आहे, यामध्ये तुम्ही स्टॉक ऑप्शन मध्ये पण एंट्री घेऊ शकता, राईट. बघा किती ब्युटिफुली तुम्हाला एक चांगला रिस्क रिवॉर्ड इथे मिळालेला आहे. अशा पद्धतीने चार्टवर हिस्ट्री क्रिएट होतात आणि हिस्ट्री रिपीट होतात, राईट. मित्रांनो एक समजून घ्या, राईट, तुम्ही what ever job करता, पैसा कमावता आणि शेवट जेव्हा मार्केटचा विचार केला जातो तिथे प्रोफेशनली तुम्ही विचार करत नाही. तुम्हाला विचार करणे गरजेचं आहे, राईट. तुम्हाला जर एंट्री, स्टॉप लॉस, टार्गेट आणि याचबरोबर तुमचा ट्रेड खरंच सक्सेसफुल होणार आहे का, या चार गोष्टी जर माहीत असतील तरच एंट्री घ्यायची, नाहीतर ट्रेड करूच नका, बंद करा. स्वतःला पण चीट नका करू, मार्केटला पण चीट नका करू आणि फॅमिलीला पण चीट नका करू, राईट. जर तुम्हाला माहित आहे की खरंच आपण ट्रेड सक्सेसफुल होणार आहे आणि यस हे परफेक्टली माहित होतं ज्यावेळेस आपण चार्ट अनालिसिस परफेक्टली करतो, तर हे शिकणे गरजेचं आहे. माझे व्हिडिओ, प्रिव्हियस व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित बघा, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल. तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीला रिकमेंड करा, जेणेकरून त्यांना समजू शकेल की विदाऊट इंडिकेटर आपण किती चांगलं काम करू शकतो, राईट. हे इंडिकेटर 5 मिनिटात करोडपती बना अशा सारखे कॉन्सेप्ट वापरून काही फायदा नाही मित्रांनो. चार्ट अनालिसिस मेहनतीने करणे आणि येणे गरजेचं आहे, राईट. व्हिडिओ लेंदी होत आहे मित्रांनो, आज इथेच थांबतो. बँक निफ्टी आणि निफ्टी नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी घेऊन येणार आणि त्यावर पण अशा पद्धतीने तुम्हाला समजवणार, जेणेकरून तुम्ही ऑप्शन मध्ये हायली रिवॉर्डेबल ट्रेड घेऊ शकता, राईट. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडलेला असेल. लाईक करा, कॉमेंट करायला विसरू नका. जय श्री स्वामी समर्थ लिहायला कॉमेंटमध्ये विसरू नका. तर आता इथेच थांबतो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
Thank you everyone for watching.